लक्ष पुन्हा कर्तव्य आहे अशा मालिकांमधून आणि शाहीर साबळे या सिनेमातून झळकलेली अभिनेत्री Shubhangi Sadavarte नुकतीच विवाहबंधनात अडकली. शुभांगीचा लग्न सोहळा जरा खास होता, कारण लग्नात होणारे सोहळे तामझाम टाळत तिने अत्यंत साधेपणाने हे लग्न केलं. शुभांगीने रजिस्टर पद्धतीने निर्माता Sumit Mhashelkar सोबत लग्नगाठ बांधली. त्यानंतर म्हशेलकरांच्या घरी फुलांच्या पायघड्या घालून तिचं स्वागत करण्यात आलं. पाहूया त्याची खास झलक. रजिस्टर लग्न झाल्यानंतर शुभांगी आणि सुमितने रीतसर एकमेकांना वरमाला घातली. त्यानंतर म्हशेलकरांच्या घरी शुभांगीचं जोरदार स्वागत झालं. परंपरेप्रमाणे लग्नानंतर सत्यनारायणाची पूजा देखील झाली. शुभांगीचा पती म्हणजेच सुमितने याचा व्हिडिओ शेअर केला आहे. पाच डिसेंबर दोन हजार पंचवीस माझ्या आयुष्यातील सर्वात सुंदर दिवस होता. त्या दिवशी माझ्या आयुष्याचा नवा अध्याय सुरू झाला, अशा शब्दात सुमितने आपल्या भावना व्यक्त केल्या आहेत. सुमितने शुभांगीसाठी एक खास उखाणा देखील लिहिला आहे. घराला घरपण देणारा ओळखीचा सुवासती, ती माझा आनंद माझा यापुढचा प्रवासती. माझ्या जुन्या आयुष्याला तिच्या येण्याची नव्हाळी, तीच माझी रखुमाई, तीच माझी देवबाभळी. आयुष्याच्या कागदावर आज होतीये दोघांची सही. शुभांगी तुझ्याशिवाय आयुष्यात दुसरं सुख काही नाही. शुभांगी तुझ्याशिवाय आयुष्यात दुसरं सुख काही नाही, असा खास उखाणा सुमितने शुभांगीसाठी लिहिला आहे. सध्या शुभांगी संगीत देवबाभळी या आघाडीच्या नाटकातून प्रेक्षकांचं मनोरंजन करत आहे. या नाटकात ती अवलीच्या भूमिकेत आहे. काही दिवसांपूर्वी शुभांगीने केळवणाचा व्हिडिओ शेअर केला होता. आता सुमित सोबत लग्नगाठ बांधून तिने आयुष्याच्या नव्या प्रवासाला सुरुवात केली आहे. शुभांगी आणि सुमितची जोडी तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि मराठी सिनेविश्वातील बातम्या, ताज्या अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा फक्त Rajshri Marathi.